धनंजय मुंडेंची पुन्हा मंत्रिमंडळात वर्णी लागणार, अजित पवारांनी दिले संकेत. राज्याचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांना मुंबई उच्च न्यायालयानं एका प्रकरणात क्लीन चिट दिली. मुंडे कृषीमंत्री असताना त्यांच्या कार्यकाळात कृषी साहित्यांची थेट खरेदीचा निर्णय योग्यच होता, असा निर्वाळा न्यायालयानं दिला. यानंतर मुंडेंचं पुनर्वसन होणार, त्यांना पुन्हा मंत्रिपद मिळणार अशा चर्चा सुरू झाल्या. यावर आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही सकारात्मक संकेत दिले. तर आम्ही धनंजय मुंडेंना संधी देऊ, असं वक्तव्य अजित पवार यांनी केलंय. त्यांच्या या वक्तव्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. अजित पवार यांनी आज पुण्यात प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. पत्रकारांनी त्यांना धनंजय मुंडे यांच्या बाबतीत विचारलं असता ते म्हणाले, धनंजय मुंडेंच्या बाबतीत तुम्ही पेपरमध्ये वाचलं, त्यांच्यावर कृषी विभागाच्या संदर्भात जे आरोप झाले त्यात न्यायालयानं काय सांगितलं, कुठेही त्यांचा दोष नाही, त्यांना क्लीन चिट दिली, परंतु त्यांची जी काही बदनामी व्हायची ती झाली. यातून बाहेर पडताना त्यांना जो त्रास सहन करावा लागला, मनस्ताप लागला, त्यांच्या कुटुंबियांना जो मनस्ताप झाला तो पुन्हा भरून येऊ शकत नाही. कृषीच्या बाबतीत त्यांच्यावर जे आरोप झाले ते मी म्हणत नाही, न्यायालयाने सांगितलं आणि ज्यांनी ते आरोप केले त्यांनाही न्यायालयाने 1 लाख रुपयाचा दंड केलाय. आपल्याकडे न्यायव्यवस्था सर्वोच्च आहे, त्यांनी दिलेला तो निर्णय आहे, असं अजित पवार यांनी स्पष्ट केलं.
मुंडेंच्या बाबतीमध्ये तुम्ही पेपरला वाचलं, त्यांच्यावर कृषी विभागाचे जे आरोप झाले त्याच्यामध्ये न्यायालयाने काय सांगितलं, त्यांना त्याच्यामध्ये कुठेही क्लीन चिट दिली, कुठेही त्यांचा दोष नाही. परंतु जी काही बदनामी व्हायची ती तर झाली. तुम्ही तर सगळ्यांनी काय पेपरच्या पेपर म्हणजे पेपरलाही बातम्या आल्या, प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण दाखवलं, सगळीकडे रकानेच्या रकाने आले. आता अजून एक त्याच्या संदर्भातली गोष्ट आहे, त्याच्याबद्दल पण कारवाई पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीनं करते. ह्याच्यातनं तर त्यांचं क्लिअर आलं, पण क्लिअर येण्याच्या करता त्यांना जो त्रास सहन करावा लागला, त्यांना जो मनस्ताप झाला, त्यांच्या परिवाराला जो मनस्ताप झाला, तो पुन्हा भरून येऊ शकत नाही ना बाबांनो.
अन्याय झाला मुंडे.
दादा, कराड प्रकरणात त्यांच्या विरोधात पुरावे सापडत
अन्याय झाला असं वाटतंय का मग दादा तुम्हाला?
अन्याय नाही, मी त्यांना एक मिनिट, कृषीच्या बाबतीमध्ये त्यांच्यावर जे आरोप झालेले आहेत ते मी म्हणत नाही, न्यायालयाने सांगितलं आणि ज्यांनी ते आरोप केले त्यांना काहीतरी त्याच्यामध्ये दंड पण 1 लाख रुपये का काही दिलेला आहे.
नाही.
आपल्या इथं न्यायव्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था आहे, त्यांनी दिलेला तो निर्णय आहे.
कृषी खातं देणार दादा परत? कृषी खातं देणार.
त्या संदर्भामध्ये अजून एका गोष्टीच्या संदर्भात माहिती आम्ही घेतोय, त्याचे पूर्णपणे मला वाटतं न्यायालयीन चौकशी चालू आहे. ती चौकशी झाल्यानंतर त्याबद्दलचे सगळं वस्तुस्थिती पुढं येईल आणि वस्तुस्थिती पुढं आली आणि हे अशाच पद्धतीनं त्याच्यामध्ये त्यांचा दुरान्वयी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी.
तर धनंजय मुंडेंना पुन्हा संधी देऊ. धनंजय मुंडेंना पुन्हा संधी मिळणार का असं विचारलं असता अजित पवार म्हणाले, त्या संदर्भात अजून एका गोष्टीच्या संदर्भात आम्ही माहिती घेतोय, त्याची न्यायालयीन चौकशी सुरू आहे. चौकशी झाल्यानंतर त्याबद्दलची सर्व वस्तुस्थिती पुढे येईल. यात अशाच पद्धतीनं जर त्यांचा दुरान्वयी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ, अशा स्पष्ट शब्दात अजित पवार यांनी उत्तर दिलं.